Shirdi येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या अधिवेशनात आमदार jitendraawhad यांनी श्रीरामाबद्दल जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा येवला भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करून आमदार jitendraawhad यांच्या फोटोला जोडेमारो आंदोलन केले. यावेळी jitendraawhad यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी देण्यात आली.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे वाचाळवीर घाणेरडा विचारसरणीचा jitendraawhad यांनी जे संपूर्ण जगाचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करतो. विशेषतः सर्व आमचे हनुमान चालिसाचे जे बाल कलाकार आहेत यांनी देखील त्याच्या फोटोवर चपला मारून निषेध केलेला आहे. म्हणजे लहान लहान मुलांना कळतं की प्रभू रामचंद्राला बोलल्यानंतर <coughs> त्यांना राग येतो. सर्व भारतामध्ये हिंदू मुसलमान ऐक्य दाखवत आहे, परंतु काही नतद्रष्ट हिंदू हिंदू म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही आहे. परंतु असे घाणेरडे लोक हे देशामध्ये अराजकता पसरवण्याकरता रामाच्या कार्यक्रमाला काहीतरी आडवी मांजर घालण्याकरता अशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात, त्याचा आम्ही निषेध करतो.
jitendraawhad यांनी जे हिंदूंमध्ये जे द्वेष निर्माण करण्याचं वक्तव्य केलेलं आहे, हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सर्व समाजातील सर्व माणसांच्या सर्वांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तर आम्ही त्यांचा इथं सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा आम्ही इथं निषेध केलेला आहे. त्यांच्या फोटोला जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. तरी आम्ही त्यांचा मी वैयक्तिकरित्या व सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा सतत जाहीर निषेध करतो.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769.